स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल गणित या विषयाची तासिका, लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी नवोदय श्रेया प्रकाशनाच्या पुस्तकातील मार्गदर्शिकेतील अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म हा घटक या ठिकाणी अभ्यासणार आहोत. या घटकामधील स्वाध्याय चार पॉईंट पाच, सकाळच्या तासिकेमध्ये आपण स्वाध्याय चार पॉईंट चार अभ्यासला, आजच्या तासिकेमध्ये आपण स्वाध्याय चार पॉईंट पाच अभ्यासणार आहोत. तर चला, यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे आपण अभ्यासूया. यातील पहिला प्रश्न आहे अठराच्या पहिल्या सहा गुणितांची बेरीज ही बाराच्या पहिल्या आठ गुणितांच्या बेरजेपेक्षा कितीने कमी किंवा जास्त आहे. पहा, अठराचे पहिले सहा गुणिते. आता आपल्याला माहिती झाले, काय माहिती झाले? गुणिते म्हणजे काय? गुणिते म्हणजे पाड्यातील संख्या. गुणिते म्हणजे पाड्यातील संख्या. तर पहा, आपल्याला काय म्हणते, अठराच्या पहिल्या सहा, अठराचे गुणिते अठरा एका अठरा, अठरा दुनी छत्तीस, अठराच्या पहिल्या सहा गुणिते म्हणजे अठराच्या पाड्यातील पहिल्या सहा संख्या, म्हणजे अठरा एका अठरा, अठरा दुनी छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पंचे नव्वद, अठरा सहा एकशे आठ ह्यांची बेरीज करा. बेरीज आठ शून्य आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि चार चौदा, चौदा आणि सहा वीस, वीस आणि आठ अठ्ठावीसला आठ, हातचे दोन, दोन आणि शून्य दोन आणि नऊ अकरा, अकरा आणि सात अठरा, अठरा आणि पाच, अठरा आणि पाच तेवीस, तेवीस आणि तीन सव्वीस, सव्वीस आणि एक सत्तावीस. काय आली बेरीज? दोनशे अठ्ठ्याहत्तर. पुढं काय म्हणतंय, बाराच्या पहिल्या आठ, बाराच्या पाड्यातील पहिले आठ, बारा एक बारा, बारा दुनी चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सकम बहात्तर, बारी सत्ती चौऱ्याऐंशी, बारी अठ्ठी शहाण्णव. पहिले आठ म्हणले बाराचे, ह्यांची बेरीज करा.
सहा आणि चार दहा आणि दोन बारा, बारा आणि आठ वीस, वीस आणि सहा सव्वीस, सव्वीस आणि चार तीस, तीस आणि दोन बत्तीस, बत्तीसला दोन हातचे तीन, नऊ तीन बारा, बारा आणि आठ वीस, वीस आणि सात सत्तावीस, सत्तावीस आणि सहा तेहतीस, तेहतीस आणि चार सदोतीस, सदोतीस आणि तीन चाळीस आणि दोन बेचाळीस आणि एक त्रेचाळीस, काय आली चारशे बत्तीस. सहा आणि चार दहा आणि दोन बारा, बारा आणि आठ वीस आणि सहा छत्तीस आणि चार चाळीस आणि दोन बेचाळीसला दोन हातचे चार, नऊ आणि चार तेरा, हातचे मिसळायच्या तेरा, तेरा आणि आठ एकवीस, एकवीस आणि सात अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि सात चौतीस, चौतीस आणि चार अडोतीस, अडोतीस आणि तीन एक्केचाळीस, एक्केचाळीस आणि दोन त्रेचाळीस आणि एक चौवेचाळीस. चुकली का बेरीज आपली? नऊ चार दहा, कसं झालं? बारा अधिक चोवीस अधिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सकम बहात्तर, बारी सत्ती चौऱ्याऐंशी, बारी आठी शहाण्णव, चारशे बत्तीस ही बेरीज आली. त्याच्यानंतर अठरा एका अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पंचे नव्वद, अठरा सम एकशे आठ, तीनशे अठ्ठ्याहत्तर ही बेरीज आली. आता यातील फरक चारशे बत्तीस वजा तीनशे अठ्ठ्याहत्तर, बारामधून आठ गेले चार राहिले, बारामधून सात गेले पाच राहिले, तीन तीन गेला शू-, शून्य. आता काय म्हणलेलं आहे प्रश्नामध्ये बघा, फरक कितीला आलाय? चोपन्नला. प्रश्नामध्ये काय म्हणले, अठराच्या पहिल्या सहा गुणितांची बेरीज ही बाराच्या पहिल्या अठरा गुणितांच्या गुणिताच्या बेरजेपेक्षा कितीने कमी आहे? तर चोपन्नने कमी आहे, चोपन्नने कमी आहे. आलं का लक्षात? काय आलं उत्तर? चोपन्नने कमी आहे. आलं. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न, चला. आठचा वर्ग अधिक सहाचा वर्ग बरोबर एक्सचा वर्ग, तर एक्स बरोबर किती? तर काय करू आपण इथं, आठचा वर्ग किती येते? चौसष्ट, अधिक सहाचा वर्ग किती येते? छत्तीस, बरोबर काय येते? दहाचा बरोबर काय येते? शंभर. आता हे शंभर कशाचा वर्ग आहे हो? हे सहा आणि चार दहाला शून्य, हातच्याला एक, नऊ एक दहा, दहा. मग आता हे एक्सचा वर्ग बरोबर वर्गमुळामध्ये शंभर, बरोबर असंच म्हणावं लागेल की मग एक्स बरोबर दहा, एक्सची किंमत किती आली? दहा. आलं का लक्षात?
आठचा वर्ग चौसष्ट, सहाचा वर्ग छत्तीस, चौसष्ट आणि छत्तीस शंभर. शंभर कशाचा वर्ग आहे? दहाचा. आपल्याला एक्सची किंमत विचारली म्हणजे एक्सचा वर्ग बरोबर एक्स, तर एक्सची किंमत विचारली तर एक्सचा वर्ग किती आला? शंभर आला. मग एक्स बरोबर किती आलं? तर दहा आलं. नव्वदला किती संख्यांनी भाग जातो? आता पहा, नव्वदला किती संख्यांनी भाग जातो ह्याचा अर्थ नव्वदचे विभाजक, नव्वदचे विभाजक पाडा. नव्वदला किती संख्यांनी भाग जातो तर नव्वदचे विभाजक पाडा. नव्वद बरोबर एक, एक न जातो, नव्वद न जातो, दोन न भाग घातलो तर पंचेचाळीस येतं, तीन न भाग घातलो तीस येतंय, चार न भाग जात नाही, पाच न जर भाग घातलो अठरा पंचे नव्वद, सहा न जर भाग घातलो पंधरा सखी नव्वद, सात न जर भाग घातलो जात नाही, आठ न जात नाही, नऊ न भाग घातलो तर दहा येतंय, म्हणजे एक न जातंय, दोन न जातंय, तीन न जातंय, पाच सहा नऊ दहा पंधरा अठरा तीस पंचेचाळीस नव्वद. किती संख्यांनी भाग जातो? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. इकडे सहा आले की इकडे सहा आले, बारा संख्यांनी भाग जातो. उत्तर काय आलं आपलं? बारा. उत्तर काय आलं? बारा हे उत्तर आलं का लक्षात? आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. सोपा प्रश्न आहे एकदम, विभाजक पाडायचे, फक्त वेगळ्या पद्धतीने विचारला किती संख्यांनी भाग जातो. पुढचा प्रश्न, खालीलपैकी असत्य म्हणजे चुकीचे विधान ओळखायचे. असत्य विधान ओळखा. कोणत्याही संख्येचा पहिला विभाज्य तीच संख्या असते. विभाज्य म्हणजे त्या संख्येने भाग जाणारी. समजा अठराचा पहिला विभाज्य, आता अठरानं कशा कशाला भाग जाते त्या संख्या काढा. अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, म्हणजे पहिला पहिला विभाज्य काय तीच संख्या असते, म्हणजे हे बरोबर आहे. उत्तर येईल का? असत्य विचारले आपल्याला, हे सत्य आहे, हे येणार नाही. विभाज्य म्हणजे पटीतील संख्या, बरोबर आहे. विभाज्य म्हणजे अठराच्या पटीतील संख्या.
विभाज्य म्हणजे पटीतील संख्या. आलं का लक्षात? हे बी बरोबर आहे. पुढं काय म्हणतंय? विभाजक अनंत काढता येतात नाही, विभाज्य अनंत काढता येतात. अठराचा पाडा कुठपर्यंत बी? अठरा दहा ऐंसाचे एकशे ऐंशी, अठरा अकरा एकशे अठ्ठ्याण्णव. आपल्याला पुढं कुठपर्यंत जाता येते काय? विभाज्य. पण विभाजक हे अनंत काढता येत नाहीत, विभाजक हे सीमित असतात. आपण आताच नव्वदचे विभाजक काढले, किती काढले? बारा आले. त्याच्यापेक्षा जास्त निघतात का? नाही. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? सी. हे चुकीचं आहे, अनंत राहत नाहीत, हे चुकीचं आहे, पर्याय क्रमांक सी. पुढं काय? पर्याय डी, विभाजक म्हणजे दिलेल्या संख्येला भाग जाणाऱ्या संख्या, बरोबर आहे. विभाजक म्हणजे एखादी संख्या दिली, नव्वद दिली, नव्वदला भाग जाणाऱ्या संख्या एक, नव्वद, दोन, पंचेचाळीस, तीन, तीस, हे नव्वदला भाग जाणाऱ्या संख्या म्हणजे हे विभाजक आहे ते. आलं का लक्षात? मग हेही बरोबर आहे. म्हणजे हे उत्तर येईल का? आपल्याला चुकीचं शोधायचं, म्हणजे हे उत्तर येणार नाही. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आलं लक्षात? पुढचा प्रश्न, सातशे अठ्ठावीस या संख्येचा सर्वात लहान व सर्वात मोठ्या विभाजकामध्ये कितीचा फरक आहे? पहा, खूप सोपा प्रश्न आहे हो हे, खूप म्हणजे खूप सोपा प्रश्न आहे. कोणत्याही लिहून दिल तर मी तुम्हाला हे संख्येचा सर्वात मोठा विभाजक तीच संख्या असते व सर्वात लहान संख्या एक असते. लहान संख्या नाही, विभाजक, लहान विभाजक एक असतो कोणत्याही संख्येचा, कोणतीही संख्या राहू द्या. मग आता या सातशे अठ्ठावीसचा सर्वात मोठा विभाजक बरोबर सातशे अठ्ठावीस. सर्वात मोठा विभाजक काय? सातशे अठ्ठावीस. सातशे अठ्ठावीसचा सर्वात लहान विभाजक बरोबर एक, बरोबर एक. मग फरक काय दोन्हीतला? फरक बरोबर सातशे अठ्ठावीस वजा एक बरोबर सातशे सत्तावीस. फरक किती आला दोन्हीतला? सातशे सत्तावीस. तोंडी उत्तर येतं, एवढं करायची गरज नाही. तुम्हाला समजावं म्हणून मी हे लिहिलेलं आहे. तुम्हाला सातशे अठ्ठावीस मधून एक गेला सातशे सत्तावीस, दोन सेकंदामध्ये उत्तर आपल्याला मिळून जाते. आलं का लक्षात? अशा पद्धतीनं हा प्रश्न सोडवायचा. पुढचा प्रश्न, सातचा वर्ग अधिक चोवीसचा वर्ग बरोबर वायचा वर्ग. तर वायची किंमत आता ह्याच्या मागचा प्रश्न जसा सोडवला तसाच सातचा वर्ग अधिक चोवीसचा वर्ग बरोबर वायचा वर्ग. सातचा वर्ग एकोणपन्नास अधिक चोवीसचा वर्ग सहाशे शहात्तर बरोबर वायचा वर्ग. नऊ आणि सहा पंधराला पाच, हातचा एक, सात आणि हातचा एक आठ, आठ आणि चार बाराला दोन, हातचा एक. अरे प्रश्न काय आहे? सातचा वर्ग अधिक चोवीसचा वर्ग, एक मिनिट, हम्म हे सॉरी इथं पाचशे शहात्तर येते की हो. सव्वीसचा वर्ग सहाशे शहात्तर आहे. नऊ सहा पंधराला पाच, हातच्याला एक, सात आणि एक आठ आणि चार बाराला दोन, हातच्याला एक, पाच आणि एक सहा, सहाशे पंचवीस बरोबर वायचा वर्ग. पण आपल्याला वायची किंमत काढा म्हणले, वर्गमुळामध्ये सहाशे पंचवीस बरोबर वाय बरोबर वाय. तर या ठिकाणी आपल्याला वायची किंमत काढायची आहे. वाय बरोबर पंचवीस. सहाशे पंचवीस कशाचा वर्ग आहे? पंचवीसचा वर्ग आहे. मग वायची किंमत किती आली? पंचवीस हे किंमत आली. नवा नावारकर, पाखराळे, पारखे, कबीर, खिल्लारे, गायकवाड, बागुल, आदर्श, झंपलवाड, चौधरी, माळी, मोरे, जगताप, खापे, समर्थ, धोटे, बोये, कबीर, दहीवाले, हजारे, गडकर, पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? अठ्ठावीसचा चौथा विभाज्य हा कोणत्या संख्येचा दुसरा विभाज्य आहे? विभाज्य म्हणजे अठ्ठावीसने भाग जाणाऱ्या संख्या. आता अठ्ठावीसने भाग जाणाऱ्या संख्या अठ्ठावीस एका अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन्ही छप्पन, अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी, अठ्ठावीस चौक एकशे बारा. अठ्ठावीसचा चौथा विभाज्य हा कोणत्या संख्येचा दुसरा विभाज्य आहे? म्हणजे दुसरा विभाज्य म्हणजे काय करा, हे पहिला, हे दुसरा, तिसरा, चौथा. आता ह्याचा दुसरा काढायचे म्हणून हे एकशे बाराला दोन न भाग घाला, एकशे बाराला दोन न भाग घाला, बे एक बे, बे पंचे दहा, एक उरला, बे सकम बारा, का आला छप्पन आला. का आला दुसरा विभाज्य छप्पन, म्हणजे एकशे बारा हा छप्पनचा दुसरा विभाज्य आहे, दुसरा विभाज्य आहे. आलं का लक्षात? अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? नऊ हजार चारशे पंचवीस या संख्येचा शेवटचा विभाजक, नऊ हजार चारशे पंचवीसचा शेवटचा विभाजक व पहिला विभाज्य संख्यांच्या बेरजेची पाव पावपट. इकडे बघा, नऊ हजार चारशे पंचवीस चा शेवटचा विभाजक, शेवटचा विभाजक तीच संख्या येते नऊ हजार चारशे पंचवीस, बरोबर आहे. पुढं काय म्हणते? व पहिला विभाज्य, इथं विभाज्य काय, इथं विभाज्य आहे, लक्षात घ्या. नऊ हजार चारशे पंचवीसचा पहिला विभाज्य म्हणजे तीच संख्या, पहिला विभाज्य म्हणजे तीच संख्या नऊ हजार चारशे पंचवीसच.
आणि कुठल्याही संख्येचा शेवटचा विभाजक तीच संख्या असते आणि कुठल्याही संख्येचा पहिला विभाज्य तीच संख्या आहे. विभाज्य आणि विभाजक, हे विभाजक आहे, हे विभाज्य आहे. काय म्हणते, या संख्येच्या बेरजेची नऊ हजार चारशे पंचवीस अधिक नऊ हजार चारशे पंचवीस या संख्येच्या बेरजेची दहाला शून्य, हातच्याला एक, दोन दोन चार आणि एक पाच, आठ चार आणि चार आठ, नऊ नऊ अठरा, अठरा हजार आठशे पन्नास. ह्याची पावपट, पावपट म्हणजे चार न भाग घालायचं. पावपट म्हणजे चार न भाग घालायचं. चार एक चार, चार चौक सोळा, दोन उरले अठ्ठावीस झाले, चार सत्त अठ्ठावीस, चार सत्त अठ्ठावीस, चार एक चार, एक उरला दहा झाले, चार दुनी आठ, दोन उरले चार पंचे वीस, चार हजार सातशे बारा पॉईंट पाच, चार हजार सातशे बारा पॉईंट पाच हे उत्तर येते. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या, लाईक केलं नसेल लाईक करा. पुढच्या प्रश्नाचं प्रश्न पाहू. नऊशे वीस या संख्येच्या क्रमाने येणारा पाचवा विभाज्य, विभाज्य म्हणले नऊशे वीस या संख्येच्या नऊशे वीसचा पाचवा विभाज्य म्हणजे या नऊशे वीसचा पाडा तयार करावा लागेल आपल्याला. नऊशे वीस एक नऊशे वीस, नऊशे वीस दुने अठराशे चाळीस, नऊशे वीस त्रिक पाचवा म्हणले त्यानं तीन तीन शून्य शून्य, तीन दोन्ही सहा, तीन नऊ सत्तावीस, चौथा विभाज्य चार शून्य शून्य, चार दोन्ही आठ, चार नऊ छत्तीस, पाचवा विभाज्य पाच शून्य शून्य, पाच दोन्ही दहाला शून्य, हातच्याला एक, पाच नऊ पंचेचाळीस आणि एक शेहेचाळीस. हा का आहे नऊशे वीसचा पाचवा विभाज्य आहे, पाचवा विभाज्य आहे. चार हजार सहाशे हे उत्तर येते. काय ते उत्तर? चार हजार सहाशे हे उत्तर येते. आलं. यानंतर सात वाजता बुद्धिमत्तेची तासिका आहे पाचवी नवोदयची, ती तासिका सर्वांनी करा. त्यानंतर आठ वाजता चला स्कॉलरशिपची आपली दोन चार दिवस झालं बुद्धिमत्तेची तासिका झाली नाही, ते होईल आठ वाजता, ती सर्वांनी करा. पुढचा प्रश्न, दहाचा पाचवा विभाज्य काय म्हणतंय पहा. दहाचा पाचवा विभाज्य दहाचा पाचवा विभाज्य दहा पाचा पन्नास येते. दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाचा पन्नास. काय येते? दहाचा पाचवा विभाज्य पन्नास. पाच या संख्येचा कितवा विभाज्य आहे? हे दहाचा पाचवा विभाज्य, पाचचा कितवा म्हणजे पाच न भाग घाला, पाच एक पाच शून्य, दहावा विभाज्य आहे. श्रेया नरखेडकर, श्रेयस साठे, नवारकर, पवन वरपे, शिर्के, गायकवाड, आदिती आडविलकर, वाघाडे, राकुंडे, रोहित मुंडे, चला बनसोडे, गायकवाड, माळी, बोये, सावंत, दिशा, झंपलवाड, जाधव. कितवा आहे? दहावा आहे, दहावा. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. दहावा आहे, पाचचा दहावा विभाज्य आहे. चला दादांनो आणि दीदींनो, दहावा प्रश्न या ठिकाणी आपला संपलेला आहे. इकडे लक्ष द्या. पाचवी नवोदय प्रवेश परीक्षा फॉर्म भरण्याची शेवटची तारीख एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. फॉर्म भरते वेळी मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी जातीचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. जातीचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. ओ बी सी संवर्गासाठी Central caste certificate, caste प्रमाणपत्र किंवा जातीचे, सेंट्रलचे जातीचे प्रमाणपत्र पाहिजे ओबीसी साठी. ओबीसी मधून ओबीसी प्र आपल्याला प्रवर्ग कोणकोणते आहेत? Open, O B C, S C, S T. हे मागासवर्गीयामध्ये O B C, S C, S T आणि ओपन म्हणजे खुला प्रवर्ग. तिथं आपल्याला खुल्या प्रवर्गासाठी प्रमाणपत्र लागत नाही. ज्यांना ओबीसी मधून, ज्यांना एस सी मधून, ज्यांना एस टी मधून फॉर्म भरायचे त्यांना जातीचे प्रमाणपत्र लागते. एस सी आणि एस टीच्या मुलांसाठी राज्याचे कास्ट सर्टिफिकेट असेल तर चालते, पण ओबीसीच्या मुलांसाठी कशाचं प्रमाणपत्र लागतंय? सेंट्रलचे लागते. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये N T A, N T B, N T C, N T D हे काही जातीचे प्रवर्ग आहेत. त्याच्यानंतर आणखी कोणतं तरी एक आहे. ते सर्व केंद्राच्या नवोदय विद्यालय हे केंद्रीय शाळा आहे, केंद्र सरकार चालवतं, त्यासाठी तिथं ते हे सर्व विद्यार्थी ओबीसी मधून फॉर्म भरावे लागतात यांचा. आलं लक्षात? तर या ठिकाणी थांबूया. चला, आपल्या ऑनलाईन टेस्ट जर तुम्ही घेतल्या नसतील तर मॅसेज करा पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ या क्रमांकावरती मॅसेज करा. त्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन टेस्ट घेऊ शकता आणि ऑनलाईन टेस्ट सोडवा. आज आपण ग्रुपवर दुसऱ्या ऑनलाईन टेस्टचं स्पष्टीकरण दिलं. पाच तारखेला आपल्या ऑनलाईन टेस्ट सुरू झालेल्या आहेत, दोन झालेले आहेत आतापर्यंत. उद्याच्याला तिसरी, एक दिवस आड एक आहे. गणिताच्या दोन झाल्यात. उद्या आपण बहुतेक मराठीची किंवा गणिताची दोन्हीपैकी एक टेस्ट देऊ, ती सर्वांनी सोडवा. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.